दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मिरज वार्ता मराठी न्यूज व साप्ताहिक मिरज वार्ताकडून तमाम वाचक वर्ग, जाहिरातदार, वर्गणीदार, हितचिंतक यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच ही दीपावली सर्वांना सुखसमृद्धी, आनंदी आणि भरभराटीची जावो. सांगली शहरातील मुख्य बाजारपेठेत दीपावलीच्या पार्श्वभूमीवर शनिवारच्या बाजारात खरेदीसाठी आलेल्या अनेकांचे मोबाईल, पर्स, सोन्याचे दागिने चोरीचे प्रकार घडलेत. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या आवारातच चोरट्यांनी धुमाकूळ घातल्याने नागरिक हवालदिल झाले होते. दिवाळी खरेदीसाठी आणलेली मोठी रक्कम चोरीला गेल्याने महिलांना रडू कोसळले. सहकुटुंब दिवाळी खरेदीसाठी आलेल्या अनेक जणांचे पाकिट मारल्याच्या घटना घडल्या. अनेकांचे मोबाईल चोरीला गेले. एका महिलेचे गंठण चोरट्यांनी लंपास केले. दिवाळी बोनसची रक्कम घेऊन खरेदीस आलेल्या महिलेचे पंचवीस हजार रुपये अलगदपणे लांबवले गेले. एकाची महत्त्वाची कागदपत्रे असणारी बॅग चोरीला गेली. पाकिटात असलेले एटीएम कार्ड, लायसन चोरीला गेले आहे. चोरट्याच्या उपद्रवाने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गर्दीचा फायदा घेऊन काही महिला लहान मुलांचा वापर करून चोरी करत असल्याचे नागरिकांनी सांगितले. एका लहान मुलीला दुकानातून मोबाईल चोरताना पकडले. तसेच दोन बाल गुन्हेगारांना रंगेहात पकडून शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. दुकानात खरेदीच्या बहाण्याने पाळत ठेवून जवळ मोठी रक्कम असलेल्या व्यक्ती, महिला हेरून हातोहात त्यांची पर्स, पाकिट लांबवल्याच्या अनेक घटना बाजारात निदर्शनास आल्या. सणासुदीसाठी साठवून ठेवलेले पैसे, दागिने, मोबाईल चोरीस गेल्याने अनेकांच्या दिवाळीच्या आनंदावर विरजण पडल्याचे चित्र होते. हाकेच्या अंतरावर पोलीस ठाणे असताना असा प्रकार घडतो याबाबत नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे.